श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अचानक धन पाहिजे, धन हे मिळू शकतं तेही अचानकपणे. मग काय उपाय करायचा आहे? अनेक वेळा अनेक असे उपाय आहेत, ते उपाय इन्स्टंट आपल्याला रिझल्ट देत असतात. असाच करून पाहिलेला रिझल्ट देणारा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. 8 एप्रिल सोमवती अमावस्या. सोमवती अमावस्याला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताय तर बघा, निश्चितच तुम्हाला 1 तासामध्ये पैसे मिळतील. जर तुम्हाला पैशांची खूप चणचण जाणवते, चणचण भासते, तर निश्चितच तुम्ही हा उपाय करा. हा उपाय साक्षात भोलेनाथांचा आहे, भोले बाबांचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही मनामध्ये शंका विशंका ठेवू नका, कारण हा उपाय तुम्हाला 100% रिझल्ट देईल. फक्त मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवून, थॉट ठेवून तुम्ही हा उपाय केला पाहिजे. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय म्हणून कमेंट टाका. अजून सांगतो, नवीन कुणी असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता तुम्हाला पैशांची अडचण आलेली आहे आणि पैसा तुम्हाला समाजामध्ये कोणीही देत नाहीये. ज्यांच्यावर तुमचा विश्वास होता त्याही लोकांनी तुम्हाला दूर केलेला आहे. तुम्ही अनेक लोकांच्या मदतीसाठी धावलेला होता, पण आता तुमच्यासाठी कोणीही धावत नाहीये. तर निश्चितच या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. काय उपाय करायचा आहे? तर तुमची जी पण व्यथा आहे, जे पण दुःख आहे ते एखाद्या कागदावर लिहा. एक कागद घ्या पांढऱ्या कलरचा, निळ्या कलरचा पेन घ्या आणि त्याच्यावर तुमचं दुःख लिहा. माझं नाव अमका अमका आहे, मी एवढ्या एवढ्या दिवसापासून खूप गरिबीमध्ये आहे, माझ्या जीवनामध्ये कोणत्याही पॉझिटिव्ह गोष्टी घडत नाहीयेत. देवा, मी तुला पूर्णपणे शरण आलोय. हे देवा, माझ्या घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, आजारपण आहे, पॉझिटिव्ह गोष्टी घडत नाहीये, बाधा आहे, कुणी काही केलेलं आहे, तर भगवंता माझ्यावर कृपा करा. हे भोलेनाथा माझ्यावर कृपा करा. हे सर्वेश्वरा माझ्यावर कृपा करा. हे देवांच्या देवा माझ्यावर कृपा करा. असं तुम्ही एखाद्या कागदावर लिहा. तुम्हाला जसं जमल तसं लिहा. लिहिल्यानंतर तो कागद दुमडा. दुमडल्यानंतर तो कागद तुमच्या खिशामध्ये ठेवा आणि एक तांब्याभर कच्चं दूध आणि पाणी तुम्हाला घ्यायचंय. आता अर्ध पाणी आणि अर्ध कच्चं दूध घ्यायचंय तुम्हाला. आता हा उपाय दिवसभरात कधीही करा, रात्री 9 पर्यंत तुम्ही कधीही करू शकता. आता तांब्यावर तुम्ही कच्चं पाणी आणि कच्चं दूध घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 11 अखंड तांदूळ घ्यायचेत. अखंड, तुटलेले फुटलेले नकोय. अखंड 11 तांदूळ त्या तांब्यामध्ये टाकायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणून. आणि तो तांब्या आणि तो कागद घेऊन तुम्हाला शिवालय गाठायचंय.
शिवालयामध्ये गेल्यानंतर ते दूध आणि पाणी शिवालयाला, शिवपिंडीला तुम्हाला व्हायचंय. वाहिल्यानंतर जी व्यथा, जे दुःख कागदावर लिहिलेलं आहे ते शिवपिंडीच्या इथं तुम्हाला ठेवायचंय. ठेवल्यानंतर एक 10 मिनिटं तुम्ही बाहेर बसा मंदिरच्या. बसल्यानंतर भोलेनाथांचं स्वरूप तुम्हाला आठवायचंय. स्वरूप आठवल्यानंतर दोन्ही भुवयांच्या इथं स्वरूप आठवा. आठवल्यानंतर एक 5 मिनिटं तुम्हाला ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. दुसरा मंत्र सांगतो. दुसरा मंत्र तुम्हाला 5 मिनिटं आणखीन जपायचा आहे. ओम सोमेश्वराय नमहा, ओम सोमेश्वराय नमहा या मंत्राचा 5 मिनिटं तुम्हाला जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर भोलेनाथा, मी तुझ्या दारामध्ये आलोय, मला सगळ्यांनी दूर केलेलं आहे. हे भोलेनाथा, माझं दैन्य काही संपत नाहीये. हे भोलेनाथा, माझी गरिबी काही संपत नाहीये. माझ्या मागे खूप लोक हात धुवून लागलेले आहेत. कर्ज वाढलेलं आहे, उद्योगधंदा चालत नाहीये, नोकरीमध्ये इन्क्रीमेंट होत नाहीये, घरात 7 लोक आहेत, घरात परिस्थिती बदलायचं नाव घेत नाहीये, प्रत्येक महिन्यात कोण ना कोणतरी घरामध्ये आजारीच आहे, अक्षरशः नको नको झालेलं आहे, आत्महत्या करू वाटते. हे भोलेनाथा, खूप आशेने मी तुझ्याकडे आलेलो आहे. हे भगवंता, माझ्यावर कृपा कर. हे भगवंता, माझ्यावर कृपा कर, माझ्यावर कृपा कर. मी आयुष्यभर तुझा ऋणी राहीन, मी तुझ्या सेवेमध्ये राहीन. हे भोलेनाथा, मी तुला विसरणार नाहीये. एकदा माझ्यासाठी धाव, एकदा माझ्यासाठी धाव. ओम नम शिवाय एवढं बोला आणि तुम्ही तुमच्या कामाला निघून जावा. बघा, भोलेनाथ तुमचं म्हणणं 100% ऐकतील आणि निश्चितच तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढतील. उपाय आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.